नंदिनीला सापडला दीपकच्या साथीदाराविरुद्ध एक मोठा पुरावा. नमस्कार मंडळी, lagnanantar hoilach prem या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळतंय की काव्या आणि पार्थचं बोलणं चालू असतंय. तेवढ्यात काव्या म्हणते की त्या दीपकच्या साथीदारापर्यंत पोहोचण्याचा एक क्लू मिळायला पाहिजे आपल्याला. हे ऐकून पार्थ म्हणतो की विचार करावा लागेल, कारण त्या साथीदाराला नंदिनी आणि जीवानेच पाहिले, आपण त्याला ओळखत नाही. तेवढ्यात काव्या म्हणते की आणि हो ना, त्याने त्याचं सिम कार्ड सुद्धा तोडले, आता आता कसं करायचं आपण. तेवढ्यात पार्थ म्हणतो की एक प्रश्न आहे, वसू आत्या आपल्या रूम बाहेर काय करत होत्या? आपलं बोलणं वसू आत्याने ऐकलं असेल का? त्यामुळेच आपल्याला त्या साथीदारापर्यंत पोहोचू शकत नाहीये का आपण? तेवढ्यात असं असू शकेल का? तेवढ्यात काव्या म्हणते असू शकतंय, कारण आपलं बोलणं वसू आत्याने ऐकलं असणार आणि दीपकला फोन करून सांगितलं असणार, बघा ना आपलं बोलणं झाल्यानंतर त्या साथीदाराने त्याचं सिम कार्ड तोडून टाकलंय, त्यांचं सगळं लक्ष आपल्या हालचालीवर आहे. तेवढ्या तिकडे जीवा आणि नंदिनी देवापाशी असतात. जीवा नंदिनीला म्हणतो की हवा तसा पुरावा भेटला ना तर तो तुझा खरेपणा नक्कीच सिद्ध करू शकेल. तेवढ्यात इकडे पार्थ आणि काव्या लग्नाचे अल्बम बघत असतात. त्याच्यामध्ये काही पुरावा सापडतोय का, दीपकच्या साथीदाराचा कुठला फोटो सापडतोय का हे बघत असतात. इकडे रम्या सुद्धा खूप टेन्शन मध्ये आलेली असते. रम्या वसुंधराला म्हणते की त्यांनी आपल्या विरुद्ध काही पुरावा गोळा केला तर. तेवढ्यात वसुंधरा म्हणते की मी असं होऊच देणार नाही ना. तेवढ्यात आपल्याला पाहायला मिळतंय की पिहूच्या आईने चोरून लग्नाच्या अल्बम मधून दीपकचा फोटो आणलेला असतोय आणि तो वसुंधराला देते. वसुंधरा आणि रम्या मिळून तो फोटो फाडून टाकतात. पण तेवढ्या तिकडे आपल्याला पाहायला मिळते की नंदिनी आणि जीवा पार्थ आणि काव्याकडे गेलेत आणि नंदिनीला तो फोटो दिसलाय. त्या फोटोमध्ये दीपकचा साथीदार स्पष्टपणे दिसतोय. नंदिनी म्हणते मी याला ओळखते, हाच आहे तो दीपकचा साथीदार. तेवढ्यात काव्या सुद्धा तो फोटो बघते आणि म्हणते आम्ही दोघे याला ओळखतो. आता पुढे नेमकं काय होईल तुम्हाला माहित असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.